आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पानटपरीवर दुकानात उधार वस्तू न दिल्याच्या कारणावरून नाशिकच्या सातपूर टाउन पोलीस चौकी येथे एका व्यावसायिकाच्या डोक्यात बियरची बाटली फोडून दुखापत केल्याची घटना सायंकाळी 8 वाजेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी सातपूर पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारदार यांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद इजहार गनी शेख, वय वर्ष 48, राहणार सातपूर राजवाडा, डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळ, सातपूर, नाशिक. शेख यांचा पान टपरीचा व्यवसाय सातपूर पोलीस चौकी येथे आहे. ते व्यवसाय करत असताना 1 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजेच्या दरम्यान अज्ञात इस्माने टपरीवरून मला उधारीवर वस्तू दे, परंतु फिर्यादी यांनी वस्तू दिली नाही म्हणून याचाच राग आल्याने अज्ञात इस्माने त्याच्या हातातली बियरची बॉटल शेख यांच्या डोक्यात टाकली. त्यामुळे त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना शासकीय रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले. त्यानंतर शेख यांनी सातपूर पोलिसात तक्रार दाखल केली असून अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दुकानवर बसेल होतो आणि तो आला दोन चार पोरा. तो म्हणला, सिगरेट नाही, सिगरेट आम्हाला दुपारी नाही दिलं उधारी, त्याच्यामुळे मला डायरेक्ट बियरच्या बोटल काढून मारलं.
पोलीस वगैरे आले होते का? तक्रार दाखल केली का?
नाही, तक्रार केली आम्ही. पोलीस स्टेशन सिव्हिलला गेलो आम्ही. तिथून आणलं, मग कंप्लेंट करेल सातपूर पोलीस चौकीमध्ये.
सातपूर परिसरात गुन्हेगारीने उच्चांक गाठला आहे आणि आज रोज सायंकाळी 6 वाजता ते 5 वाजता साधारण थोडा अंधार पडायची वेळ असते, त्यावेळेस जे परप्रांतीय बाहेरची लोक असतात त्यांचा मोबाईल हिसकवणे, प्लस ESI हॉस्पिटलमध्ये गुंड प्रवृत्तीचे बरेच लोक असतात, तर ते पोलीस प्रशासनाने लक्ष देऊन त्यांच्यावर तातडीने कारवाई करावी. काल माझ्या मताने साधारण 4-1 वाजता तिथून वॉल पण चोरी झाला होता. त्या SI प्रशासनाने तक्रार पण केली, पोलीस आले, पण सदर आरोपी लगेच पळून जातात आणि इथं परत ते येतात. तरी पोलीस प्रशासनाने जास्त लक्ष देऊन कारवाई करावी. आणि आता मध्यंतरी हे नवीन साहेब नलावडे साहेब खूप छान काम करतात. वाहतुकीच्या बाबतीत तर इतकं व्यवस्थित नियोजन केलं होतं, एक दिवसाचा खूप परिणाम जाणवला. पण त्यांनी असं मधून मधून जर केलं तर खूप छान होईल, हीच आमची एक सर्व लोकांची अपेक्षा आहे.
या ठिकाणी आपण जर बघितलं, टाउन पोलीस चौकी होती, या ठिकाणी गुन्हे कमी घडायचे, परंतु आता टाउन पोलीस चौकी नसल्यामुळं तुम्हाला असं वाटतं का गुन्हेगार जास्त वाढली?
टाउन पोलीस चौकी जोपर्यंत चालू होती तोपर्यंत सर्वांना आधार होता. इथं प्रशासन जवळजवळ लगेच तातडीने येत होतं, पण ती पोलीस चौकी इथं नसल्यामुळे आता खूप अडचणी येतात आणि दिवसा पण खूप त्रास देतात लोक. आणि हे गुंड प्रवृत्ती लोकांची विचार करायचं खूपच त्यांचं प्रमाण वाढलंय आता नाशिकमध्ये, सातपूरमध्ये तर जास्तच झालंय. तरी
तुम्ही गुंड परदेशी म्हणता, पण गुंड परदेशी युवक लोक का कोणते तरुण वर्ग का?
तरुण वर्ग, युवक लोकच येते. आणि इथं आता ही जर पोलीस चौकी झाली तर भरपूर वचक बसेल, त्यामुळे पोलीस चौकी पण ही टाउन चौकी तातडीने चालू करावी.
गुन्हेगारी शांत राहावी म्हणून नाशिक पोलीस आयुक्तांना आपण काय आवाहन करणार?
पोलीस प्रशासनाने जास्तीत जास्त लक्ष देऊन त्यांच्यावर थोडी कारवाई जर चांगली केली तर त्यांना पण भीती वाटेल. आज ते एक आपण तक्रार केली, एक दिवस जाता आणि 2 दिवसांनी परत येतात, परत तेच विचारतात का काम तक्रार केली, असं पण व्हायला नको आहे. त्याच्यामुळे त्यांच्यावरती चांगली जरब बसेल अशी कारवाई चांगली करावी.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.